शासनानं आपल्याला 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय काढला आणि तीन टप्प्यामध्ये अनुदान वितरित करायचं निर्धारित केलं. त्याच्यामध्ये जे ऑलरेडी 40% उचलतात त्यांना 20% असं 60%वर, जे 20% उचलतात त्यांना 40% आणि जे पात्र आहेत परंतु अद्याप अघोषित आहेत किंवा अद्याप त्यांना वेतन उचलत नाहीत अशासाठी 20%. तर अशा तिन्ही पद्धतीनं आदेश आल्यानंतर आमचे सहकारी मठपती सर असतील, वाजगिरे सर, आम्ही सगळ्यांनी मिळून, कारण त्यावेळेस दिवाळीचा कालावधी होता आणि निवडणुकाही आचारसंहिता लागणार होती आणि त्या कालावधीमध्ये हे कसं करायचं हे आम्ही ते यापूर्वीच नियोजन केलं की सगळ्यात महत्त्वाची शासनानं अशी अट घातली होती की आपल्याला तिथं कार्यरत पदं तेवढीच आहेत का हे खात्री करून आपल्याला अनुदान आदेश वितरित करायचे होते. आणि म्हणून आम्ही सर्वप्रथम असा निर्णय घेतला की आधी आपण काय करू की जे विनाअनुदानित आहेत, पार्शली एडेड आहेत, की अशांची आधी आपण संच मान्यता करून घेऊ की जेणेकरून आपल्याला आचारसंहिता संपल्या संपल्या आपल्याला त्यांना अनुदान आदेश वितरित करणं सोपं होईल. आणि मग आपल्याला त्या पद्धतीनं आम्ही 3 दिवस नांदेड एक दिवस, लातूर एक दिवस आणि धाराशिव एक दिवस अशा तिन्ही दिवस आपण संच मान्यतेचा कॅम्प लावला. आणि यापूर्वीप्रमाणे आपणही सगळ्यांनी की त्या कॅम्पला प्रतिसाद देऊन आपण सगळ्यांनी सादर केले. त्याचाच परिपाक आज हा आहे की तुम्ही लवकरात लवकर संच मान्यता दिल्यामुळं आज आम्ही हे काम करू शकलो. खरं तर याच्यामध्ये सर्वात मोठं श्रेय हे भटभट सर असतील, आमचे बाजगिरे असतील किंवा निलेश साळुंके असेल, यांनी अगदी बारीक सारीक बाबी तपासून दोन्ही गोष्टी सरांनी म्हणल्यासारखं पद कोणाला वाढलं बी जाणार नाही आणि कुणाचं कमीही होणार नाही. जसं आपण यापूर्वीच्या संच मान्यता आपल्या विभागात केल्या की एकही आपल्या मागील 3 वर्षामध्ये 4 वर्षामध्ये एकही शिक्षक अतिरिक्त नाही. त्याच्यामध्ये वेळोवेळी तुमची जुक्टा संघटना असेल यांनी भरपूर मदत केली किंवा एखाद्याकडे कमी असेल तर त्याला तो शिक्षक देणं, विद्यार्थी किंवा एकमेकाला मदत करणं. त्याच पद्धतीनं आजही आपल्याला अभिमानानं सांगायची गोष्ट अशी आहे की आजही संच मान्यतेमध्ये जेवढी पदं आपली मंजूर आहेत तेवढ्या सगळ्याला अनुदान मिळते. म्हणजे अपात्र किंवा पूर्वी 4 पदं होती ना, आता 3 बसतात असं कुठेही झालेलं नाही म्हणण्यापेक्षा होऊ दिलेलं नाही. म्हणजे जेणेकरून आता हे 100% होईपर्यंत तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी आमच्यावरच आहे असं वाटतं.
त्याला ते पुन्हा अतिरिक्त करणं, पुन्हा बारा भानगडी करण्यापेक्षा, परंतु मला वाटतं की फार काळ आमच्यावर बोजा न टाकता की तुम्ही आपापल्याला आपलं पदा एवढी एवढी तरी संख्या काही येन केन प्रकारे आपल्याला 100% होईपर्यंत तरी टिकवायची आहे. तसं तर आपल्याला 58 वर्षापर्यंत टिकवायचे आहे, परंतु किमान म्हणजे एका सेफ झोन मध्ये खेळत असताना मग आउट झाला तरी चालतो, पुन्हा काय दुसरा गडी येतो.
क्या बात है.
पण आता जर ह्या 80च्या 100च्या आत आउट झाला की त्याची सेंचुरी होत नाही, मग त्याला पुन्हा समायोजन आणि फार अवघड आहे, कारण शासनाची समायोजनाची पद्धत समान टप्प्यावर आहे आणि समान टप्प्यावर आपला विषय संवर्ग आणि रिक्त जागा याचं मला वाटतं की महाराष्ट्रात जरी केलं तरी याचं प्रमाण जुळणार अगदी.
ओपनिंग
जर दैवयोगाने एखादा जुळला तर तो योगायोग समजावा, म्हणजे कारण हे फार अवघड अशी म्हणजे गोष्ट आहे. परंतु आपण सगळेजण याच्यामध्ये मदत करताय आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपली काही स्पर्धा, हे राज्य आपलंच आहे, त्याच्यामुळे इतर विभागाशी काही स्पर्धा नाही.
स्पर्धा नाही, पण सर, काम उत्तम आहे.
फक्त आम्हाला असं वाटतं की तुमच्या सगळ्याच्या की बाबा जे काय सगळ्याला द्यायचे आपल्या साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे की जे काय हवं ते लातूरला सुरुवातीला हवं, पहिल्या पंक्तीला मिळावं. तसंच आमचा मुंबई साहेबाचा विचार असतो की जे काय द्यायचंय ते आपण सगळ्याच्या आधी आपल्या विभागातल्या लोकांना देऊ. आणि मला वाटतं त्याच पद्धतीनं तुम्ही केलेल्या सहकार्यानं आज आपण हा अनुदान आदेश वितरित करत आहोत. त्याबरोबरच माझी याच्याबरोबर थोडीशी दुसरी एक विनंती आहे की आपल्या अपार आयडीचं काम चालू आहे, तर थोडंसं आता आपण की ते आपल्याला 100% पूर्ण करायचं आहे. काय सिंगल डिजिट पर्यंत दुरुस्ती करण्याचे अधिकार तुम्हालाच आहे, म्हणजे एखाद्याच्या नावात वगैरे काय असेल तर तुम्ही तिथं करून घ्या आणि त्याच्यापेक्षा जास्त दुरुस्ती असेल तर तुमचे जे काय हा बीआरसी ला घेऊन, परंतु जे होतंय ते आधी सुरुवातीला सगळे करून टाका की जे.